सोलापूर शहरात गुरुवारी सूर्यनारायणानं रौद्र रूप धारण केलं होतं. यंदाच्या हंगामातील सर्वोच्च चव्वेचाळीस पूर्णांक एक इतक्या तापमानाची नोंद झाली.
मागील आठवड्यात ढगाळ हवामानामुळं तापमान चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत खाली आलं होतं. ढगाळ हवामान कमी झाल्यानंतर पुन्हा तापमान दिवसागणिक वाढत आहे. एप्रिलच्या शेवटच्या पंधरवड्यात तापमान बुधवारी सहाव्यांदा त्रेचाळीस अंशाच्या पुढंच राहिलं. बुधवारी कमाल त्रेचाळीस पूर्णांक सहा तर किमान सत्तावीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस अशी नोंद झाली. दरम्यान गुरुवारी तापमानानं उच्चांक गाठला. गुरुवारी तापमानाचा पारा चव्वेचाळीस पार झाला. हवामान खात्याकडं चव्वेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस इतकी नोंद झाली. पुढील तीन दिवस सूर्य आग ओकणार असून येत्या रविवारी शहर परिसरात दोन ते तीन मिलीमीटर पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. दरवर्षी एप्रिल आणि मे महिनाच सर्वाधिक हॉट असतो. तसं यावर्षी देखील एप्रिलमध्ये चाळीस अंश सेल्सिअसच्या पुढंच तापमान राहिलं आहे. त्रेचाळीस पूर्णांक आठ अंश उच्चांकी तापमानाची नोंद तेवीस एप्रिल रोजी झाली होती. त्यानंतर ढगाळ हवामान, पाऊसही बरसला, त्यामुळं तापमान चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत खाली होतं. अठ्ठावीस एप्रिलपासून पुन्हा तापमानात वाढ झाली. एक मेला तापमान यंदाच्या हंगामातील सर्वोच्च राहिलं. कडक उन्हामुळं रस्त्यावर गर्दी कमी दिसून आली. कडक ऊन पडत असल्यानं डोक्यावर टोपी, उपरणं घेऊनच दुचाकीस्वार बाहेर पडले. उकाड्यानं सोलापूरकर त्रस्त झाले होते.